की हे 2-3 दिवस जे काही महाराष्ट्रात धुमाकूळ चाललाय ह्याची पार्श्वभूमी काय आहे, हे वास्तव काय आहे, हे आपल्यापर्यंत पोहोचावं आणि जनतेपर्यंत पोहोचवावं आपण, यासाठी आपल्या सगळ्यांना निमंत्रित करण्यात आले. जे घडतंय की भिडे गुरूंच्यावर आरोप होत आहेत, तर वास्तवात त्या भीमा कोरेगावमधल्या कार्यक्रमाचा आणि श्री शिवप्रतिष्ठानचा काही संबंध नाही. तो कार्यक्रम दरवर्षी होतो त्याप्रमाणे कुठं होत असेल आणि शिवप्रतिष्ठान आपापल्या कामात व्यस्त आहे, समोर गडकोट मोहीम आलेली आहे, त्या नियोजनात आहे. म्हणजे त्या कार्यक्रमात मुद्दामहून गुरुजींचं
प्रकाश आंबेडकर की ज्यांचा नक्षलवादाशी 100% संबंध असण्याची दाट शक्यता आहे. नक्षलवादी संघटनेच्या देशभरातील ज्या काही नक्षलवादी संघटना आहेत अशा संघटनेच्या कार्यकर्त्यांना घेऊन 200 वर्षे जे कधी घडलं नाही, परंतु नेमकं याच वर्षी अशा सर्व संघटना घेऊन पुण्यामध्ये शनिवारवाड्यासमोर एल्गार परिषद भरवणे, त्यानंतरचा कार्यकाल, याचं जर सगळं सुसूत्रपणा जर आपण आणला तर 100% प्रकाश आंबेडकर की जे घटनेचे शिल्पकार बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू आहेत, अशा व्यक्तीकडून देशघातक कृत्य करण्याला खतपाणी घालण्याचं काम, नक्षलवादाला जोपासण्याचं काम केलं जाते असा आमचा दाट संशय असून जे काय दोन दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये नासधूस झाली याची सखोल चौकशी करून याची भरपाई प्रकाश आंबेडकर आणि त्यांच्या पक्षाकडून शासनानं वसूल करावी ही आमची ठाम मागणी आहे. आणि गुरुवर्य भिडे गुरुजी यांच्यावर प्रकाश आंबेडकरांनी नाहक बेछूट जे आरोप केलेले आहेत ते तात्काळ मागे घेऊन आंबेडकरांनी गुरुवर्य भिडे गुरुजी यांची जाहीर माफी मागावी, अन्यथा महाराष्ट्रामध्ये प्रकाश आंबेडकरांच्या विरुद्ध या बाबतीत 100% रान उठवलं जाईल.
बंद पुकारणं.
ज्या गुरुजींनी आयुष्यभर पायात चप्पल घातली नाही, धर्मासाठी आयुष्य वाहून घेतलं, एक न्यूक्लिअर फिजिक्स गोल्ड मेडलिस्ट माणूस, जर त्यांनी धर्मासाठी आयुष्यभर पायात चप्पल घातली नाही आणि आयुष्य सगळं या धर्मात देव धर्मासाठी वाहून घेतलं, या माणसाची जर याकूब मेमन सारख्या जर दहशतवाद्याशी जर तुम्ही तुलना कराल आणि त्यांचे जर 300-200 जर मागणी करत असला तर हे खूप चुकीचं होतंय ना. ह्याच्यासाठी आपण म्हणजे सर्वांनीच म्हणजे गुरुजी काय एका जातीसाठी कुठल्या लढत नाहीत, पूर्ण धर्मासाठी लढतात. आमच्या प्रतिष्ठानमध्ये संपूर्ण जाती जमातीची माणसं आहेत. मी स्वतः NT समाजाचा आहे आणि आज ह्या जिल्हा कार्यवाहक आहे. गुरुजी माझ्या घरात येऊन राहतात. मी एवढं असताना तुम्ही जर कारण नसताना जर टार्गेट करत असला गुरुजींच्या सारख्या एका एवढ्या ऋषीतल्या माणसाला तर हे चुकीचं होतंय ना. हे झालीच पाहिजे चौकशी.
जे घडतंय की भिडे गुरूंच्यावर आरोप होत आहेत, तर वास्तवात त्या भीमा कोरेगावमधल्या कार्यक्रमाचा आणि श्री शिवप्रतिष्ठानचा काही संबंध नाही. तो कार्यक्रम दरवर्षी होतो त्याप्रमाणे तिथं होत असेल आणि शिवप्रतिष्ठान आपापल्या कामात व्यस्त आहे, समोर गडकोट मोहीम आलेली आहे, त्या नियोजनात आहे. म्हणजे त्या कार्यक्रमात मुद्दामहून गुरुजींचं नाव ओवलं गेलं. अशी पण तक्रार गुरुजींच्या विरोधात दाखल करण्यात आली की गुरुजींना तिथे प्रत्यक्षात बघितलं की गुरुजी चिथावणी देत आहेत आणि ती दंगल भडकते. पण मुळात त्या दिवशी गुरुजी सांगली जिल्ह्यात आहेत. आमदार जयंत पाटलांच्या घरी दुःखाचा कार्यक्रम होता त्यांच्या मातोश्रींच्या मातेचा, तर तिथे गुरुजी उपस्थित आहेत. म्हणजे किती खोटे आरोप आहेत की तिथं गुरुजी नाहीतच तरी गुरुजी समोर आहेत, आम्ही त्यांना बघितलंय, हे सगळे आरोप आहेत. दुर्गामाता दौड असू दे, मोहीम असू दे किंवा अनेक काही उपक्रम, सर्व जातीचे कार्यकर्ते त्यात आहेत. म्हणजे जात म्हणून कुठला कार्यक्रम केला जात नाही. देशाची बांधणी करावी आणि देशासाठी कार्यकर्ते देशभावनेने एकत्र यावेत हे उद्देश असतात. तरी सुद्धा असेच आरोप गुरुजींच्यावर केले जातात आणि ते खोटे आहेत शुद्ध. मग हे खोटं आहे, पण खऱ्याची चौकशी व्हावी आणि खरं जनतेपुढे यावं म्हणून तुमच्यापर्यंत हे विषय पोहोचावे. जिथं काही संबंध नाही ते आरोप ते मागे घ्यावे आणि गुरूंची म्हणजे माफी मागावी की हो हे आमच्याकडनं चुकून झाले, चुकले आम्ही, हे आरोप चुकीचे.